मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशातच रिलीज झालेल्या बॅड न्यूज या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या या चित्रपटाने आतापर्यंत तेहतीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. मित्रांनो, विकी कौशलने या चित्रपटात अखिल चड्डाचा रोल प्ले केला असून पंजाबी सिंगर ॲमी विर्कने गुरुबीरचा रोल प्ले केला आहे. तर ॲनिमल चित्रपटात एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारी अभिनेत्री तृप्ती डिमरीने या चित्रपटात सलोनीचा रोल प्ले केला आहे. या तिघांपैकी विकी कौशलने या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे, म्हणून विकी कौशलची जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, आनंद तिवारीने हा चित्रपट डायरेक्ट केला आहे. त्याने याआधी गो गोवा गॉन सारखा सुपरहिट कॉमेडी चित्रपट डायरेक्ट केला होता. आनंद तिवारीने बॅड न्यूज हा चित्रपट अगदी चांगल्या प्रकारे डायरेक्ट केला आहे. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटात मेरे मेहबूब मेरे सनम हे गाणं रिक्रिएट केलं गेलं आहे. तर चित्रपटातील तोबा तोबा हे गाणं देखील चांगलं आहे. त्यामुळे जबरदस्त गाणे हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, भारत आणि युरोप या दोन देशांमध्ये या चित्रपटाचं शूटिंग झालं आहे. त्यामुळे जबरदस्त शूटिंग लोकेशन हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा चौथा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये रिलीज झालेला अक्षय कुमारचा गुड न्यूज हा चित्रपट आवडला असेल तर तुम्हाला बॅड न्यूज हा चित्रपट देखील नक्की आवडेल. तर मित्रांनो, आपण बॅड न्यूज हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.